कमी वेळेत मोठा एक बिझनेसमॅन व्हायचंय तुम्हाला. प्रत्येकाला वाटतं की कमी वेळात एक मोठं मनुष्य व्हावं, तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. या ठिकाणी तुम्हाला लेहेंग्यांचं कलेक्शन खूपच स्वस्त मिळतं, म्हणजे की किती स्वस्त, लो पासून हाय रेंज पर्यंत मी सर्व लेहेंग्यांचं प्राइस सुद्धा सांगणार आहे आणि त्यासोबत सोबत तुम्हाला मी कलेक्शन सुद्धा दाखवणार आहे. इथे तुम्ही बघू शकता सिंपल सोबर लेहेंगे आहेत आणि लेहेंग्याचा बिझनेस इतका छान असतो की तुम्ही रेंटलचा बिझनेस करून एक छोटा जर बिझनेसमॅन असाल तर नक्कीच तुम्ही एक ते दीड महिन्यात मोठा बिझनेसमॅन होऊ शकतात. तर चला असे कुठले कलेक्शन आहे लेहेंग्याचे ते बघूया, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायची खूप गरज आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Vyavsay Marathi या पेज. मी पुन्हा एकदा आलेली आहे अजमेरा फॅशन मध्ये. या ठिकाणी आपल्याला सर्व प्रॉडक्ट मिळतात, म्हणजे कपड्यांमध्ये दरेक व्हरायटीज आहे आणि दरेक तुम्हाला रेट सुद्धा या ठिकाणी मिळत असतं. त्याचप्रमाणे मी आजचं कलेक्शन घेऊन आले खूपच धमाकेदार, म्हणजे की बऱ्याच महिलांची डिमांड होती, आता दिवाळी जवळजवळ येणार आहे, मग नवरात्र पण संपेल, म्हणजे हे सर्व सण संपतील आणि मग येणार आहे आपला सर्वात मोठा सण, म्हणजे की सण नाही म्हणता येणार, लग्नाचा सीझन येणार आहे. तर लग्नाच्या सीझन मध्ये जास्त डिमांड अशा लेहेंग्यांची होत असते आणि एक छोटा बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकता. त्यामध्ये लेहेंग्याचं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी फक्त सहाशे ऐंशीच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे आणि खूपच सुंदर यावर पिंक कलर कॉम्बिनेशन आहे, पूर्ण यामध्ये जरीचं काम आहे. आता याच्यावरून मला एक एक्झाम्पल आठवलं. आता बऱ्याच महिला कसं असतं स्टोन वगैरे लावतात घरी बसल्या, आता मोस्टली जास्तीत जास्त सुरतमध्ये चालतं, पण आपल्या महाराष्ट्रीयन महिलांना पण इंटरेस्ट आलेला आहे की एक छोटा व्यवसाय आपण थोडासा मोठा कसा करू शकतो. आता एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते, हा जो लेहेंगा आहे यामध्ये ना स्टोन लावलेला आहे ना जरकन लावलेला आहे ना कुठल्या गोष्टी त्याचं फॅन्सी बनवलेलं नाही, पण तुम्ही याच्यात जर तुम्ही लेहेंग्यामध्ये स्टोन लावलं, जरकन लावलं तर अजून याच्यामध्ये जास्त लुक येईल. पण कसं असतं ना, बेसिक जर तुम्ही स्टार्टअप केलं ना लेहेंग्याचं, त्याच्यामध्ये खूप बेस्ट आहे आणि त्याच्यामध्ये प्राइस रेंज तुम्ही ऍड ऑन करून सेल सुद्धा करू शकता. त्यानंतर अजून एक कलेक्शन आहे, ते म्हणजे खूप सुंदर एकदम वेगळाच कलर कॉम्बिनेशन आहे आणि यामध्ये पण सिंपल जरीचं काम मिळणार आहे. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. आणि कसं असतं, महिलांना खूप घाई असते प्रत्येक गोष्टीची आणि त्यांचं असतं एका कामासोबत सोबत त्या दोन ते चार कामं करत असतात, म्हणजे एवढ्या वेळात हे काम होईल, तेवढ्या वेळात ते काम होईल. मग कसं असतं ना, असे लेहेंगे जर तुम्ही इथून घेऊन गेले ना, तुम्ही जर यामध्ये स्टोन लावलं, जरकन लावलं तर याच्यात तुमचा फायदा आहे आणि येणाऱ्या कस्टमरला तुम्ही चांगल्या प्राइस लावून सेल सुद्धा करू शकता. त्याचप्रमाणे अजून एक लेहेंगा आहे, यामध्ये तुम्ही बघू शकता लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन आहे, खूपच सुंदर नेट मटेरियल आहे. यामध्ये प्रॉपर अस्तर इनर वगैरे टोटल येऊन जाणार आहे. लेंथ पण तुम्हाला खूप मोठी मिळणार आहे. हे बघा, असे लेहेंगे आहेत तर सहाशे ऐंशीच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला मिळत असतात आणि तुम्ही हे जे लेहेंगे तीन ते चार हजाराच्या प्राइस रेंज मध्ये सेल करू शकता. त्यानंतर अजून एक कलेक्शन आहे, यामध्ये नेट मटेरियल आहे आणि थोडा डार्क शेड मध्ये यामध्ये जे आहे फुलांचं काम केलेलं आहे. खूप सुंदर आहे. तुम्ही एक रेंटलचा बिझनेस स्टार्ट करू शकता. कारण कसं आहे, सर्व सण संपल्यानंतर काय असतं, लग्नाचा पिरियड चालू असतो, तर लग्नाच्या पिरियड्स मध्ये हे कलेक्शन जास्त सेल होतात. हे तर मी तुम्हाला एकदम सिंपल लेहेंगे दाखवते. जर तुम्हाला ब्रायडल किंवा पार्टीवर असे लेहेंगे जर बघायचे असतील तर आपलं पेज आहे, युट्यूबला आहे, फेसबुकला आहे, इन्स्टाला आहे, त्याला तुम्ही मला नक्की कमेंट करा. कुठल्याही पेजला जर कमेंट केलं किंवा कुठल्याही व्हिडिओला तुम्ही कमेंट केलं तर मी नक्कीच रिप्लाय करेल. त्यानंतर अजून एक कलेक्शन आपण बघणार आहोत, पिस्ता ग्रीन कलर मध्ये खूप सुंदर, यावर नेट मटेरियल आहे आणि यामध्ये सुद्धा डबल शेडचं काम केलेलं आहे. बघा लेहेंग्यांमध्ये असे कलेक्शन आहे की वेगवेगळ्या प्राइस मध्ये वेगवेगळ्या रेंज मध्ये सुद्धा सेल करू शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन दिलं जातं. ही तुमच्यासाठी इंटरेस्टिंग गोष्ट आहे. सेल्स पर्सन दिल्यानंतर तुम्ही त्याच्यासोबत एकदम फ्रँकली होत असतात, म्हणजे की तुमच्या एरियामध्ये काय चालणार आहे किंवा काय नाही चालणार तुम्ही त्यांना सांगा आणि सेल्स पर्सन तुम्हाला प्रॉपर तुमचं प्रॉडक्ट नक्कीच देईल. घरी बसल्या सुद्धा कलेक्शन मागू शकता. सहाशे ऐंशीच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये आहेत. नेहमी येत असेल तुम्ही पण नक्की एकदा या आणि आपलं कलेक्शन परचेस करून आपला व्यवसाय आजच स्टार्ट करा. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.